आयुष्यामध्ये या धर्म कोणाचं चांगलं केले नाही. ऐका माझं.
आबा, आपलं आता झाले, आपण आता जाणार,
सर्जेराव, माझं संपलेलं काय?
आपण आता जाणार. आता तुम्ही निघायचं बघा, आपली तिकीट काढायचं बघा. आता
अरे पण सर्जेराव, ज्यावेळी मी जाईन त्यावेळेला काही आता होईल ते तुला नाही ना कळणार.
काय व्हायचे उदे, मला चाव्या पाहिजे. चाव्या कुठं आहेत?
अरे चाव्या आहेत रे.
चाव्या कुठं आहेत? चाव्या कुठं आहेत? चाव्या द्या आबा.
अहो, ऐका हो माझं, नका असं करू.
मला कुणाचं ऐकायचं नाही, मला चाव्या पाहिजेत.
नाही नाही, मी तुला तिजोरीच्या चाव्या देणार नाही. नाही म्हणजे नाही, नाही देणार नाही.
नाही देणार, नाही देणार.
सर्जेराव, अरे करतोय तरी काय?
कशा देत नाही तेच पाहतो मी.
मी तुझा बाप आहे, मी तुझा बाप आहे, मी जन्म दिलाय तुला.
बाप बाप बीप गेले सगळे. आता मला बाप बायको वगैरे कोण नकोय.
अरे जगाचं नाही, मला तरी लाज राख.
मला फक्त माझं लाल खांडक पाहिजे, फक्त माझं लाल खांडक पाहिजे.
आबा, काय होतंय आबा? आबा काय होतंय? आबाला काहीतरी होतंय.
बघ तुझ तू, मला सांगू नकोस.
अहो, अहो, आबांना दवाखान्यात घेऊन जाऊया, त्यांच्या छातीत दुखतंय हो.
कोण तुझं तू घेऊन जा, चाल नाही.
अहो, असं काय करता मी?
मला नाही यायचं, घेऊन जा चाल.
अहो, मी एकटी कशी घेऊन जाऊ? तुम्ही चला ना, चला ना, अहो, तुम्ही चला, चला ना आबा.
मी नाही येणार,
आबा, आबा, अहो, अहो, ऐका ना, चला ना हो, घेऊन त्याला चला ना, पाया पडते तुमच्या.
नाही मी येणार.
दवाखान्यात नेऊया त्यांना.
ए चाल
अहो ऐका ना, अहो छातीत दुखतंय त्यांचं.
नाही, चाल. मला कोण नकोय, मला फक्त माझं लाल खांडक पाहिजे. चाल नाही.
आबा, आबा, उठा ना. आबा, आबा, आबा उठा ना. आबा, नका ना असं मला सोडून.
<laughs> आबा उठाला, आबा उठाला. रडायची नाटकी करते.
आबा, का हो मला सोडून गेला आबा?
<laughs>
अहो, अहो, आपले आबा सोडून गेले हो.
आबा गेले, आबा गेले.
अहो, अहो बघा ना हो काय.
वा वा, परमेश्वराची लीला आगाध आहे. परमेश्वराने आबाला नेलं, आता सगळं मला मोकळं झालं.
अहो असं काय बोलता?
घर दार इस्टेट सर्व माझ्या नावावर होणार.
अहो, अहो, असं काय बोलताय? बघा ना हो, चला की.
नाही मी येणार.
आबा, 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 चला. अहो या ना, या ना. बघा हो, काय झालं बघा. आबा, आबा उठा हो, आबा.
आबा गेले, <laughs> आबा वर गेले. आता आबा गेले, आता ती लाल कानक माझं होणार. कारण आता इथून पुढं इस्टेटीचा सर्व हक्क माझा असणार आहे. <laughs> जातो तिजोरीतल्या पाच लाख रुपये काढतो आणि चंद्राला नेऊन देतो. जातो मी.
आबा आबा गेले. ताई साहेब, आबा आपल्याला सोडून गेले हो. आबा, आबा, आबा,
हे परमेश्वरा, काय रे हे कसले दिवस आणलेस माझ्यावर? कुठलं पाप केलं होतं म्हणून शिक्षा देतोस मला? एवढं एवढं छान आमचं संप्रदायिक कुटुंब आणि त्या कुटुंबाचा असा हिसकट. नाही देवा नाही. काय हे एवढा पवित्र आत्मा आणि त्यांच्या पोटी असला पुत्र जन्माला घालावास. तो पुत्र मेल्यानंतर बापासाठी रडत सुद्धा नाहीये, बापाच्या शेवटच्या विधी सुद्धा करत नाही. असला मुलगा असल्या देव माणसाच्या पोटी का घातलास परमेश्वरा, का घातलंस देवा? मुलगा नसला म्हणून काय झालं? मी सून नसून त्यांची मुलगीच आहे. सगळं काही मी मुलाप्रमाणे करेन. माझ्या आबाचा शेवटचा निरोप मी माझ्या हाताने देईन, कारण मीच त्यांचा मुलगा आहे.
आबा, आबा.
आबा.
आबा गेले. आता आता चंद्राला बोलवून घेतो, राहिलेलं पाच लाख रुपये देतो. ए चंद्रा, ए चंद्रा,
सर्जेराव आला?
बोल चंद्रा. आलो ना,
पैसे आणले?
आणलेत ना, पण ते लाल कडक कुठे आहे माझं?
लाल कंडक?
हो
अहो लाल कंडक आताच कस काय तुम्हाला होणार?
मग पैसे देऊ का?
पैसे द्या अगोदर.
हे घ्या पैसे, पैसे काय, हे पाच लाख रुपये आहेत.
पाच लाख
आता तरी बोलव लाल कणक्या, घे बोलवून.
बोलवतो, पण सर्जेराव एवढ्या पैशाने काही भागत नाही.
काय एवढ्या पैशांना काय भागत नाही?
नाही नाही, लाल कणक जर होयाचं जर असल, पाहिजे असल तर तुम्हाला घराची कागदपत्र द्यावं लागतील इस्टेटीची.
मग बर बर, म्हणजे इस्त्रीची कागदपत्र.
हा
अगं माझ्या हातचं काम आहे ते.
असं ना?
चंद्रा, आता आबा गेले, आता आबा गेल्यानंतर त्याच्या पाठीमागं कोण आहे?
हा हो आबा गेले.
मीच आहे ना. माझ्याच हातात सगळं आहे चंद्रा.
हा
जातो, इस्त्रीचे कागदपत्र घेऊन येतो.
हा, इस्टेटीची कागदपत्र माझ्या हातात आणून द्यायची.
चालेल, देतो, चाल जातो. आता इस्त्रीची कागदपत्र आणून दिली की ते लाल कांडक माझं होणार. जातो. ए लक्ष, ए लक्ष,
का हाका मारताय?
का म्हणजे तू माझी बायको आहे, बायकोला हाक मारायची नाही का?
बायको आता दिसली वय तुम्हाला बायको?
हा, तू माझी बायको आहे.
कुठे होता इतक्या दिवस? बायको काय करत होती, कशी राहत होती, काय करते, कधी चौकशी तरी केली का माझी? आणि आज अचानक बायको आठवली वय?
बरं असू दे लक्ष्मी.